क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना आजच्या या दिनी मी कोटी कोटी वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोष सावकार जवादवार आणि त्यांचे शिक्षण समितीचे सदस्य, तसेच या शाळेचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक तथा केंद्रप्रमुख आदरणीय जाधव सर, पीएम श्रीसाठी ही शाळा जी निवड झाली, त्या निवडीसाठी ज्या ज्या हिऱ्यांनी खूप मोठं योगदान दिलं, असे आपल्या शाळेतले सर्व शिक्षकवृंद आणि तुम्ही सुद्धा. तर आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि ह्या देशाला खूप मोठी परंपरा आहे, खूप जुनी परंपरा आहे. जगाच्या पाठीवर भारत देश हा अतिशय प्राचीन संस्कृतीमधला हा देश गणला जातो. म्हणून जगातल्या इतर देशातल्या लोकांनी भारताकडे नेहमी नेहमी आकर्षित झालेले आहेत. इथली बारमाही वाहणारी भारतातली प्रसिद्ध अशी गंगा नदी, तिचा त्रिवेणी संगम असलेला भाग, इथली सुजलाम सुफलाम जमीन, ह्या देशामध्ये खूप मोठे शास्त्रज्ञ होऊन गेले, सायंटिस्ट होऊन गेले, संशोधक होऊन गेले आणि ह्यांचा अभ्यास करण्यासाठी आपल्या देशामध्ये बाहेर देशाचे लोक इथं आकर्षित होत होते. परंतु केव्हा आहे ते, केव्हा होतं? भारताचा शिक्षणाचा इतिहास पाहायचा असेल तर त्याचे तीन कालखंड पाडले जातात. एक आहे प्राचीन कालखंड, ज्याला आपण ऋग्वेद म्हणतो, पूर्ववैदिक काळ म्हणतो, बौद्ध काळ, जैन काळ. त्या त्या काळामध्ये अतिशय महान असे राजे होऊन गेले, विद्वान होऊन गेले आणि खूप मोठं महत्त्व प्राप्त झालं.
आपल्या देशामध्ये आपल्या देशाचा विचार अनेक देशातल्या लोकांनी स्वीकारलेला आहे. आपल्या देशात खूप मोठ्या प्राचीन काळी विश्वविद्यालय होऊन गेले. कोणाला माहीत आहेत का आपल्या देशातले जुने विद्यापीठ कुठं आहेत? प्राचीन काळातले विद्यापीठ कोणाला सांगता येतील का? आपल्या देशामध्ये जे अखंड भारत देश होता, खूप मोठा व्यापक देश होता, आशिया खंडातला सर्वात मोठा, आशिया खंड म्हणजे एक भाग असल्यासारखा होता. त्या नेपाळ, पाकिस्तान, भारत, भूतान हे सगळे भारतामध्ये सामील होते. ह्याला अखंड भारत, भारतवर्ष म्हणायचे. ह्या भारतवर्षामध्ये प्राचीन काळात आता जे पाकिस्तानामध्ये गेलेलं आहे तक्षशिला विद्यापीठ, नालंदा विद्यापीठ जे आता बिहारमध्ये आहे, अशी भव्य विद्यापीठ आजही आपल्या त्या ठिकाणी त्यांची स्मृती जर पाहायचं असेल तर त्या ठिकाणी मोठमोठ्या टोलेजंग अशा त्या विद्यापीठाच्या इमारती आपल्याला पाहायला मिळतील. त्या केव्हाच्या आहेत? इसवी सन पूर्व काळातील हजारो वर्षापूर्वीच्या आहेत. तर ह्या विद्यापीठामध्ये बाहेर देशातील लोक येऊन शिक्षण घेत होते. इथं आपल्या देशात भास्कराचार्य, कोणी कोणी सांगू शकते भास्कराचार्य कशासाठी प्रसिद्ध आहेत? आपल्या सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यामध्ये कोण सांगू शकेल भास्कराचार्य कशासाठी प्रसिद्ध आहेत? सांगा बरं, कोणत्या विषयातले आहेत तज्ज्ञ? हा, गणित तज्ज्ञ. तुला कोण सांगलं? तुला माहित होतं का? सांगलं कोणी? हा, ठीक आहे, ठीक आहे. तर देशामध्ये प्राचीन काळामध्ये गणितामध्ये जे देशाला, जगाला शून्याचा शोध देणारे, शून्याचा शोध लावणारे, जगामध्ये शून्य शून्य ह्या अंकाला किंमत देणारे, शून्याला किंमत आहे असं सांगणारे त्याकडे एक संशोधक होऊन गेले, गणिततज्ञ भास्कराचार्य. अर्थशास्त्रामध्ये जगाला ज्ञान देणारे कोण होते माहित आहे का तुम्हाला? कोण सांगू शकेल? कौटिल्य. कौटिल्य नावाचे एक महान सायंटिस्ट होऊन गेले प्राचीन काळातले, ज्यांचं अर्थशास्त्र शिकण्यासाठी चीन, रशिया, अमेरिका अशा राष्ट्रातून त्या देशामध्ये तक्षशिला आणि नालंदा विद्यापीठामध्ये शिक्षण घ्यायला येत होते. फार मोठी परंपरा आहे.
फार प्राचीन परंपरा आहे. इथलं संस्कृत भाषा ही जगामध्ये सर्वात जुनी प्राचीन भाषा म्हणून संबोधल्या जाते. या संस्कृतमध्ये अनेक ग्रंथ जुन्या काळामध्ये होऊन गेले. त्या ग्रंथाचा अभ्यास आपल्या देशामध्ये अनेक त्या काळातल्या ऋषीमुनींनी, त्यानंतरच्या साधुसंतांनी, राजांनी केलेला आहे. रामायण, महाभारत आदीचे ग्रंथ आपल्या देशाची देणगी आहे जगाला. इतका व्यापक आणि जुना, इतकी शिक्षण पद्धती, समृद्ध शिक्षण पद्धती त्या काळातली आपल्या देशामध्ये होती, ज्या देशामध्ये बाहेरचे लोक शिकायला येत होते. आता काय परिस्थिती आहे? आता तुलना करा. आपल्या देशातले लोक बाहेर देशात चालले शिकण्यासाठी म्हणून. मग आपण मागे पडालो की पुढे चाललो, आता तुम्ही शोध घ्या. आपल्या देशातली मुलं बाहेरच्या देशात शिक्षणासाठी जात आहेत. तर हे जर टाळायचं असेल तर आपल्या देशातली शिक्षण पद्धती सुधारावी लागेल. प्राचीन काळातली जी शिक्षण पद्धती होती, गुरुकुल पद्धती, विद्यार्थ्यांनी गुरुजीच्या घरी जाऊन शिक्षण घ्यायची पद्धती होती. परंतु आता काय होत आहे? आता विद्यार्थी शाळा, सामूहिक शाळा तयार झालेल्या आहेत सर्व विद्यार्थ्यांना. ऋग्वेद काळामध्ये स्त्री गावाच्या बाहेर दूर अशा शाळा राहत होत्या, आश्रम राहत होते आणि त्या आश्रमातून विद्यार्थ्याला शिक्षण दिलं जात होतं. कितीही मोठा राजा असो, कितीही मोठा पंतप्रधान असो, त्याचा मुलगा गुरुजींच्या जवळ राहून ते सेवा करून, सर्वसामान्य विद्यार्थ्यासारखी गुरुजींची सेवा करून, गुरुजींच्या घरी लाकडं आणायचे जमा करून, गुरुजींच्या घरी पाणी भरायचं, ही अवस्था त्या काळातल्या विद्यार्थ्यांची शिक्षणासाठी होती. आता तशी आहे का तुमची? आता तुमच्यासाठी गुरुजी आहेत. तुमच्यासाठी गुरुजी आहेत. तुम्हाला अतिशय सगळ्या पद्धतीचं शिक्षण द्यायला गुरुजी तयार आहेत. आता तुम्ही ते घेतलं पाहिजे. अमेरिकेमध्ये आणि भारतामध्ये शिक्षणामध्ये फार मोठी तफावत आहे. आपल्याकडील विद्यार्थ्यामध्ये शिक्षण लादलं जातं, परंतु अमेरिकेत तसं नाही. विद्यार्थी स्वच्छंद असतो. एका एका विद्यार्थ्याला एक एक टेबल स्वतंत्र बसण्यासाठी, त्याच त्याला डेस्क एकट्या एकट्याला, आणि दप्तराचं ओझं त्याच्या पाठीवर नाही.
प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या वर्गामध्ये एक कपाट राहील, त्या कपाटामध्ये त्याचा एक रकाना राहील आणि त्या रकान्यामध्ये त्याचं दप्तर राहील. घरला जाताना रिकामं जायचं आणि रिकामं यायचं. कामापुरतं फक्त घरी घ्यायला अभ्यासासाठी म्हणून एखादी वही, सरांनी दिलेला अभ्यासाला एवढंच घेऊन जायचं. सगळं द्यायचं शाळेमध्ये त्या विद्यार्थ्याला. त्याच्यामुळे काय होतं की विद्यार्थ्याच्या पाठीवरचं ओझं कमी होतं आणि विद्यार्थ्याच्या कलेनं अभ्यास तिथं दिला जातो. अमेरिकेमध्ये विद्यार्थ्याची जी कला आहे, विद्यार्थ्यामध्ये कोणते गुण आहेत, आपल्याकडे सरसकट सब हत्ती सब घोडे 12 टक्के अशी परिस्थिती आपल्याकडे. एका वर्गातल्या सगळ्या मुलांना सारखं शिक्षण दिलं जातं. परंतु अमेरिकेमध्ये तशी सिस्टीम नाही. बाहेर देशातली सिस्टीम कशी आहे, एखादा चुणूकदार विद्यार्थी आहे, हुशार आहे अभ्यासामध्ये, कोणत्या विषयात अभ्यासात तो हुशार आहे, तो सायन्समध्ये हुशार आहे, विज्ञानमध्ये तो हुशार आहे, तर त्याला विज्ञानचं साहित्य दिलं जातं. लहानपणातच त्याला खेळणी, विज्ञानाची खेळणी त्याच्या पुढे टाकली जाते आणि त्या खेळणीतून तो विद्यार्थी आपापल्या पद्धतीने डोकं लढून तो काहीतरी एक नवीन निर्माण करण्याची क्षमता त्याच्यामध्ये निर्माण होत होती. निर्माण करण्याची क्षमता त्या अमेरिकेमध्ये आहे. एखादा विद्यार्थी क्रीडा क्षेत्रामध्ये चांगला आहे, खेळामध्ये, क्रिकेटमध्ये आहे, कोणी कबड्डीत आहे, कोणी खो खोमध्ये आहे किंवा अन्य कोणत्या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये आहे, तो त्यामध्ये जर प्रावीण्य असेल, प्रवीण असेल, तर त्याचं प्रावीण्यासाठी, त्याच्या प्रावीण्यासाठी, विशेष प्रावीण्यासाठी त्याला विशेष शिक्षण त्या ठिकाणी दिलं जातं. तिथले पालकसुद्धा त्या विद्यार्थ्याच्या वेगवेगळ्या सहभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी स्पर्धा होत्या त्या ठिकाणी पालक आपल्या विद्यार्थ्यासोबत जाऊन सहकार्य करतात.